येणाऱ्या काळामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वात
घोषणा.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.
भाजपच्या स्थापनेपर्यंत आणि भाजपच्या स्थापनेपासून आज सेहेचाळीस वर्ष या पक्षाकरता ज्यांनी अविरत प्रयत्न केले आहे, आपल्याही राज्यामध्ये.
सन्माननीय खासदार, आमदार, पदाधिकारी आणि उपस्थित सर्व कार्यकर्ता भगिनी आणि बंधूंनो.
वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
संघटन बांधण्याच्या दृष्टीने मदत करा. कुठे काय वाटत असेल तुम्हाला संघटनमध्ये कुठे ढिलाई असेल तर तुम्ही ते निश्चितपणानं सांगा. आपल्याला काय, आपल्याला प्रेमानं विकासानं आपल्याला जिंकायचं आहे, उगीच कुठं नाटक बोलून काही करायचं नाही आहे. आणि म्हणून त्या अनुषंगाने आपल्याला हे करायचं आहे. हा चांगला दिवस आहे, वर्धापन दिवस आहे, स्थापना दिवस आहे. तर आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे, खूप जुनी पार्टी झाली आहे. जुनी पार्टी असल्यानंतर असल्याने जरा शिस्तबद्धता आपल्यामध्ये असली पाहिजे, एकोपा असला पाहिजे, हे समजूतदारपणानं आपण केलं पाहिजे. एवढंच या निमित्तानं मी सांगतो. आपण आलात, आपल्याला मनापासून स्वागतही करतो. आपण मला प्रचंड मताने विजयी केलं त्याबद्दल तुमचे आभारही मानतो मी. काय असतंय की जायचं आणि आम्ही मदत केली, आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं, सांगायला सोपं असतंय. आणि म्हणून ह्या सर्व गोष्टी आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची की प्रत्येकाला कोण काय करतंय माहीत असतंय, प्रत्येकाला माहीत असतंय. काही बोलतात काही बोलत नाही, फरक एवढाच आहे. परंतु कसं आहे ते डोळे मिटून दूध पिते जात मांजराची, असं आहे ना एक ते मांजर डोळे मिटून दूध पित आहे, पण नजर असते तिची. तर हा तर त्याच्यामुळे काय आहे की हे सम समजलं पाहिजे, सर्वांना समजून चाललं पाहिजे. आपला उद्देश एवढाच आहे, आपला पक्ष व्यवस्थित वाढला पाहिजे, एकोपाने वाढला पाहिजे. आणि अडीअडचणीच्या वेळेला एकमेकाला मदतीला धावून गेलं पाहिजे. हे बघा, हे राष्ट्रवादी असू द्या किंवा शिवसेना असू द्या, हे आपल्याबरोबर आपल्या जिल्ह्यात बेभरोशाचे पक्ष आहे. यांचं कुठलंही काही ठिकाणा नाही, कुठे मदत करत नाही, काही नाही. तुम्ही मला एक ठिकाणी सांगा यांच्या लोकांनी मदत केली या जिल्ह्यामध्ये.
आणि मग उगीच कशाला यांचे लाड करायचे? आपले लोक बी लाड करतात. हे लाड थांबवलं पाहिजे आपल्या लोकांनी. किती दिवस तुम्ही लाड करणार? आम्ही तर नाही लाड करणार. हे अशांना जसे तसे ट्रीट करू आम्ही.